नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं Maharashtra Manthanमध्ये मनापासून स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक अभ्यासक या नात्याने सध्या चालू असलेल्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात आणि अर्थात संभाव्य मराठा आणि ओबीसी संघर्षाच्या संदर्भात एक व्हिडिओ आपल्या पुढे सादर केलेला होता. मधल्या काळात काही घटना घडल्या आणि त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओची अनेक लोकांनी, जबाबदार लोकांनी दखल घेतली आणि जो महत्त्वाचा मुद्दा लोकांच्याकडून निसटत होता तो बराच चर्चेला गेला. म्हणजे राजकीय लोकांच्याकडनं चर्चेला गेला, अभ्यासकांच्याकडनं चर्चेला गेला, चॅनल्सकडनं तो चर्चेला गेला वेगवेगळ्या. तो कोणता मुद्दा, की आपल्यासमोर जेव्हा आपण एखाद्या जमातीसाठी, जातीसाठी आरक्षण मागतो तेव्हा आपल्यासमोर असणारी आणि आरक्षण देऊ शकणारी किंवा आरक्षण न देणारी संस्थात्मक यंत्रणा कोणती असते तर ती शासन किंवा सरकार असते. त्यामुळं अगदीच साहजिक आहे की आरक्षणाचा सगळा जो काही भार आहे तो कुणीही त्या यंत्रणेलाच ॲड्रेस करतो, यंत्रणेलाच उद्देशून तो सगळा व्यवहार, भाषेचा व्यवहार होत असतो. आणि त्यामुळं मराठा आंदोलकांनी सुद्धा त्याच पद्धतीने विचारणा सतत ते करत राहिले की आम्हाला तुम्ही ओबीसीतून आरक्षण द्या, आणि ते देत नाहीत असं समजून कदाचित त्यांनी त्यातला नमुना किंवा हिसका म्हणतो आपण तो दाखवावा म्हणून काही उमेदवार पाडण्याचाही यशस्वी प्रयोग केला. इथपर्यंत ते ठीक आहे, पण हे जर पुढे जायचं असेल तर माझ्या लक्षामध्ये अशी गोष्ट आली की आता अशाच प्रकारची पुनरावृत्ती जर विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ही मंडळी करणार असतील, आंदोलक मंडळी, आणि परत आपला एकदा हिसका दाखवण्यासाठी सगळ्या जागा पाडायच्या असं काहीतरी 288 वगैरे वगैरे वगैरे, हे इथपर्यंत ठीक आहे. पण महत्त्वाचा मुद्दा तिथे असा आला की जो निसटलेला होता की त्यांना पाडलं म्हटल्यानंतर निवडून कोण येणार, की आज जे विरोधी पक्षामध्ये मंडळी बसलेली आहे ती निवडून येणार ना, तर त्यांची काय भूमिका आहे, त्यांचा संमती आहे का त्यांची की ओबीसीच्या कोट्यामधनं मराठ्यांना आरक्षण द्यायचं, हे तुम्ही एकदा त्यांच्याकडनं खात्री करून घ्या, त्यांना विचारा आणि मगच तुमच्या एकूण त्या सगळ्या चळवळीला काही एक वजन प्राप्त होईल आणि एक पॉइंटेडनेस ज्याला म्हणतो आपण, एक निश्चितपणा येईल, असं मी विधान केलं आणि त्या पद्धतीने महाराष्ट्रात नंतर बरीच चर्चा झाली.
आता ही जी चर्चा होते की नाही, हेही मला सांगायला पाहिजे की ती चर्चा जर मला एखाद्या आकृतीच्या सहाय्यानं मांडायची झाली तर ती एक असं एक ते लंबवर्तुळ झालेलं आहे, इलिप्टिकल ज्याला म्हणतो आपण फिगर अशी झालेली आहे. आणि त्या लंबवर्तुळाचं वैशिष्ट्य काय की वर्तुळाला एकच केंद्र असतं, लंबवर्तुळाला दोन केंद्र असतात. त्याला फोकी म्हणतात, म्हणजे एकच फोकस नसून दोन फोकी असतात. तर त्या डिस्कोर्सचा एक फोकस किंवा एक केंद्र हे मराठ्यांच्या संदर्भात जरांगे पाटील आहेत आणि दुसरं केंद्र जे आहे, दुसरा फोकस हा अर्थात नामदार भुजबळ साहेबांचा आहे. आणि यांच्या भोवती ती सगळी चर्चा फिरत राहिली आणि तेही एकमेकांच्या संदर्भात काही काही बोलत राहिले, अशी आत्तापर्यंतची परिस्थिती आहे. मग मधल्या काळात त्यांनी मुदत दिली होती की अमक्या अमक्या तारखेपर्यंत, 13 तारखेपर्यंत वगैरे जे काय असेल ती, जर आम्हाला शासनाने निश्चित काही सांगितलं नाही तर आमच्या याची पुढची दिशा ठरेल. आणि आता ती दिशा ठरवण्यासाठी 20 तारखेला त्यांची एक स्वतंत्रपणे बैठक पण आहे मराठा समाजाची. तर त्याच्यात त्यांचे जे पर्याय आहेत त्यांच्या पुढचे ते कोणते कोणते आहेत, आणि मधल्या काळात त्यांनीही विरोधी पक्षांना विचारलेले आहेत, खडसावून विचारलेले आहे, तुम्हाला काय रोग बिग आला होता का, अशा भाषेमध्ये विचारलेले आहेत त्या मिटिंगला न जाण्यासाठी असा असा. तर आता पर्याय मग काय शिल्लक आहेत? पहिल्यांदा सत्ताधारी पक्ष जो आहे, म्हणजे ती जी आघाडी आहे, म्हणजे अर्थात भारतीय जनता पक्ष, नंतर शिंद्यांची shivsena आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे, आणि इकडची विरोधी आघाडी, विरोधी पक्ष आत्ता जे आहेत त्यांची काय पोझिशन असते, त्यांच्यामध्ये परत उद्धवराव ठाकरेंचा shivsena पक्ष, त्याच्यानंतर काँग्रेस पक्ष आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अशा दोन छावण्या समोरासमोर दिसतात. तर आता इथे तिसरी छावणी पडण्याची शक्यता, जर त्यांनी ठरवलं आपले उमेदवार उभे करायचे तर हे अशी एक छावणी तिसरी उभी राहील आणि ज्याच्यामध्ये मराठा समाजाचे किंवा त्यांनी म्हटल्याप्रमाणे मराठ्यांच्या आरक्षणाला ज्यांची मान्यता आहे, म्हणजे ओबीसीतून आरक्षण घेण्याच्या मुख्य याला, ती एक छावणी त्या लोकांची, मग त्यातले काही मराठी असतील नसतील, आणि त्यांची जर भूमिका अशी मोठी व्यापक आहे की त्याच्यामध्ये सगळे असतील, त्याच्यात दलित असतील, धनगर असतील, त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मुस्लिम सुद्धा असतील, त्याच्यामध्ये आणखीन ते म्हणत होते की ज्यांना आरक्षण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मिळालेलं आहे, काही कडे समाजासारखे लोक असतील, अशा पद्धतीने त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. मग आता आपण तिन्ही शक्यतांचा विचार करूयात, म्हणजे एक अनालिसिस आहे, एक प्रकारचं विश्लेषण आहे. आता पहिली शक्यता कोणती आहे की 288 उमेदवार पाडायचे, आणि आपण गृहीत धरूयात, म्हणजे अशा विश्लेषणामध्ये गृहीत धरायचं असतं की खरोखर त्यांनी 288 उमेदवार पाडले, म्हणजे वस्तुस्थितीमध्ये एवढे सगळेच्या सगळे पडतील असं नाही, त्यातले काही पडतील, काही निवडून येतील निश्चितपणे, पण एक सांगता नाही येणार, एक अनसर्टन्टी ज्याला म्हणतो आपण गोंधळाची, कदाचित जास्त उमेदवार पडण्यात ते यशस्वी झाले तर मग विरोधी पक्षाचं आजच्या सरकार येईल, म्हणजे आत्ता मग मी ज्यांची नावं घेतली ती, किंवा तसं नाही झालं तर परत हे सत्ताधारी येतील, ते काय होईल ते. तर अशी एक परिस्थिती निर्माण होईल केव्हा जर 288च्या 88 सीटं फक्त पाडायची असं गृहीत धरलं तर. आता तिथेही माझा मुद्दा आलाच की जे आत्ता विरोधी पक्षाच्या लोकांनी जी ज्यांची आघाडी आहे, जे तीन पक्ष म्हणजे पवारसाहेबांचा राष्ट्रवादी पक्ष, उद्धव ठाकरेंची shivsena आणि अर्थात काँग्रेस पक्ष, हे तीन पक्ष त्यांनी अजूनही आम्ही ओबीसीच्या कोट्यातून तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देऊ असं म्हटलेलं नाही. आणि आपण गृहीत धरूयात की कदाचित तोपर्यंत ते म्हणणार नाही, कारण ते कसं अवघड आहे हे मी त्यांनी काही सांगायच्या आधी मीच सांगितलं होतं आणि मी इतकं स्पष्ट सांगितलं होतं की ते जर लिहून घेत नसतील तर मी तुम्हाला लिहून देतो की ते देत नाहीत म्हणून. हे नक्की आहे. म्हणजे आत्ता तरी अंदाज असाच आहे की ते तशा प्रकारचे कोट्यातून तुम्हाला देणार नाहीत, हा सरळ सरळ मुद्दा आहे. मग समजा तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या आजच्या 288 पाडले आणि हे जर आले तर काय परिस्थितीत फरक पडणार आहे? म्हणजे आत्ता ओबीसीतून आरक्षण न देणाऱ्या लोकांच्या समूहाला तुम्ही नामोहरम केलं आणि तशाच प्रकारे ओबीसीतून आरक्षण न देणाऱ्या समूहाला तिथं आणून बसवलं, त्यात तुमचा काय फायदा आहे? म्हणजे चळवळ एक तसूवरही पुढे जाणार नाही. त्यामुळे हा पर्याय पूर्णपणे बाद आहे, रद्दबातल आहे. हा, आता तरीही तुम्ही म्हणू शकता की तो आम्ही त्यांना परस्यू करू आणि त्यांना कबूल करायला लावू किंवा ते करतील, त्यांच्यात जर काही राजकीय शहाणपण असेल तर, अशी शक्यता नाकारता येत नाही किंवा मराठ्यांच्या दबावामुळं, तर तो मी मुद्दा बाजूला ठेवलेला आहे. त्याही परिस्थितीचा विचार तुम्ही करू शकता, पण मी आत्ता सरळ जातोय. ओके, म्हणजे ज्या वाटा मला स्पष्ट दिसत आहेत मी आडवाटेला जात नाही आता, नंतर कदाचित हा एक्सरसाइज होऊ शकेल परिस्थिती पाहून. तर हा पर्याय आपोआप रद्द झाला. दुसरा पर्याय कोणता? दुसरा पर्याय म्हणजे की परत तेच लोक आले समजा, तिथल्या तिथलाच पर्याय सांगतो तुम्हाला, म्हणजे 288 पाडण्यामध्ये अपयशी झाले आणि इतके पाडले म्हणजे बऱ्यापैकी, म्हणजे त्यांना धडा मिळेल एवढे पाडले, पण इतके नाही पाडू शकले की त्यांची सत्ताच जाईल, म्हणून तेच परत येतील मग आत्ताचा सत्ताधारी जो काही आघाडीचा गट येतो. पण मग इन that केस परत तीच परिस्थिती येईल ना, म्हणून हे पर्याय एकाच पर्यायामधले अ आणि ब पर्याय रद्द झाले, म्हणजे निरुपयोगी म्हणून रद्द झाले मराठ्यांच्या दृष्टिकोनातून. हा झाला एक मुद्दा. आता दुसरा पर्याय त्यातला कोणता महत्वाचा पर्याय, तो पर्याय म्हणजे स्वतः मराठ्यांनी आपली तिसरी छावणी करायची आणि निवडणुका लढवायच्या. पर्याय आहे, म्हणजे एक तार्किक शक्यता आहे आणि हा पर्याय लोक बोलून दाखवत आहेत. म्हणजे मराठ्यांच्याकडनंही ते बोलणं झालं, स्वतः जरांगे पाटलांनी ते अधूनमधून सूचित केलेले आहे आणि तो अंतिम निर्णय ते 20 तारखेला घेणार आहेत. फाईन. मग आता समजा त्यांनी तिसरी हे की तर तीन याच्यामध्ये निवडणूक होईल आणि मराठ्यांच्या मत आपण गृहीत धरू की सगळे मराठ्यांनी त्यांचं ऐकलं समजा, तर मग त्यांचे उमेदवार ज्याला काय म्हणूयात आपण मराठ्यांचे, जे 288 ठिकाणी मराठ्यांचे म्हणजे फक्त मराठे नाही आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की मराठ्यांना यासाठी पाठिंबा देऊ इच्छिणारे इतर आणि ज्यांना अजून आरक्षणाचा नीट फायदा मिळत नाही ते त्यांच्या सकट अशी एक मोठी आघाडी करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता इथे एक गोष्ट अशी माहिती का की ज्या समूहांची ती नावं घेतात ते समूह खरोखरच त्यांच्याबरोबर जाणार आहेत का, हा मुद्दा लक्षात घ्या. म्हणजे जसं मराठा समूहाने विश्वास टाकला एका नेत्यावरती, तेवढा विश्वास इतक्या कमी काळात हे नेते चळवळीचे मराठ्यांच्या या बाकीच्या लोकांचा गडीभर गृहीत धरू आपण त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ते पण डिप्राइव्ड वर्गामधले आहेत, तर त्यांचा विश्वास संपादन करू शकतील का? त्यातले काही मिळतील त्यांना नक्कीच, कारण हे बघा निवडणूक लढवायला निवडून यायला अनेक लोक इच्छुक असतात, असे मिळतील, पण ते पुरेसे असतील का की जेणेकरून खरोखर मराठ्यांची ही तिसरी आघाडी यशस्वी होईल? हे मोठं प्रश्न चिन्ह आहे. आणि इन that केस तो फार मोठा जुगार होईल. आणि दुसरा मुद्दा काय होईल मग त्याच्यामध्ये, मराठ्यांची मतं समजा यांच्याकडे गेली सगळी आणि मग उरलेले जे लोक आहेत, त्याचा अर्थ आता असा होतो, त्याचा अर्थ आता असा होतो की मराठे तर जी कुणी असतील शिल्लक मतदार, त्यातले काही मतदार इकडच्या आघाडीला मतं देतील, काही मतदार दुसऱ्या आघाडीला मतं देतील. मग आता ही मोठी गंमत आहे त्याच्यामध्ये. एक गोष्ट तुम्हाला मी नक्की सांगेन, कोणती गोष्ट नक्की सांगेन की मराठेतरांची मतं अशी जर फुटली समजा तर नक्कीच मराठ्यांना मत मेजॉरिटी मिळेल, म्हणजे गणिताच्या हिशोबात सांगितलं तर. मुद्दा असा आहे की तोपर्यंत लोक हुशार होतील, शहाणे होतील आणि ते काय म्हणतील माहितीये, मग पक्षीय बांधिलकी हा वेगळा मुद्दा आहे, ती तर मराठ्यांनी सोडूनच दिली. बाकीचे लोक सुद्धा असा विचार करू शकतात की ठीक आहे, आत्ता आपला हा मतदारसंघ आहे, याच्यात दोन्ही पक्षांकडनं उमेदवार उभे आहेत, म्हणजे अधिकृत उमेदवार पक्षांचे, राजकीय पक्षांचे, विरोधी पक्ष आत्ताचा आणि विरोधी पक्ष सत्ताधारी पक्ष आत्ताचा, मग त्यांच्या उमेदवारांपैकी कोणत्या उमेदवारात मराठा उमेदवाराचा पराभव करण्याची क्षमता आहे त्यालाच आपण मतं देऊ. म्हणजे जसा प्रकार ध्रुवीकरणाचा इथे झाला अगोदर, लक्षात घ्या, म्हणजे जात जात म्हणून जर लढायला लागली ना तर दुसरे लोक सुद्धा राजकारण म्हणून न बघता, राजकीय भूमिका न बघता जात म्हणूनच मतदान करण्याची शक्यता आहे. आणि हे काय कुणी सांगायला नको, तेवढं उपदत शानपण सगळ्यांना असतं. त्यामुळे याच्यामध्ये फार मोठा धोका आहे या प्रक्रियेमध्ये. तो कोणता धोका आहे की राहिली भाजपची आघाडी बाजूला, राहिल्या शरद पवारांची आघाडी बाजूला, उद्धव ठाकरेंची, त्या दोन आघाडीतले उमेदवार जरी एकमेकांच्या विरोधामध्ये उभे असले तरी त्यातला कोणता उमेदवार मराठ्यांच्या उमेदवाराला पाडू शकतो असा हिशोब करून लोक मतं देतील त्या त्या जातीचे. आणि मग महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे जातीय होईल, पूर्णपणे जातीय होईल.
तेव्हा ही तिसरा जो पर्याय आहे मराठ्यांनी उभं राहण्याचा आणि अशी आघाडी करण्याचा, आणि समजा गृहीत धरू आपण, तरीही गृहीत धरू की चला मराठ्यांची आघाडी यशस्वी झाली, हे आत्ताचा विरोधी पक्ष गेला गाळात, आत्ताचा सत्ताधारी पक्ष गेला गाळात आणि खरोखर 288 मतदारांच्या मध्ये उमेदवारांच्या मध्ये मराठ्यांना बहुमत मिळालं, मराठ्यांच्या मराठा पुरस्कृत ज्यांचं ओबीसीतून आरक्षणाला समर्थन आहे असे लोक उभे आले आणि त्यांचं सरकार झालं. त्याही सरकार पुढे प्रश्न असाच उद्भवणार आहे की हे आपण देणारं आरक्षण खरोखर कायद्याला धरून आहे काय? त्यांनी जरी ठराव पास केला, त्यांनी जरी अध्यादेश काढला, तरी परत त्याच्या विरोधात कोर्टात जाणारे लोक असतील. आणि मी परत सांगतो, मागच्याही व्हिडिओत मी सांगितलेले आणि दोन्ही, आणि मी परत सांगतो आणि मागच्याही व्हिडिओत मी सांगितलेले आहे की, आणि हे दोन्ही पक्षांना सांगितलेले आहे, विरोधकांना आणि समर्थकांना, की न्यायालयाच्या त्या सगळ्या सूक्ष्मतेमध्ये त्याची कुणीही खात्री देऊ शकत नाही. आता वकिलांचं कसं असतं माहिती का, यांनाही सल्ला देणारे वकील आहेत, त्यांनाही सल्ला देणारे वकील आहेत. वकील आपल्या पक्षाची बाजू लढवतोच, तो हेच सांगतो की हे अनुकूल आहे, ते अनुकूल आहे, त्याचा व्यवसाय आहे तो. प्रत्यक्षामध्ये त्याचं परसेप्शन तसंच तयार होतं की जे अनुकूल आहे तेच पाहिजे, तेच सांगायचं. प्रत्यक्षामध्ये तसं होणार आहे का, हा एक त्यातला महत्वाचा मुद्दा आहे. आणि मी म्हणालो की झालं तरी सुद्धा परत तुम्हाला तोच खेळ परत खेळावा लागणार आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही सरकारवरती आणू शकता दडपण, कारण शेवटी सरकार हे पक्षांचं असतं, पक्षांना मतं हवी असतात, त्यामुळं ते काही प्रमाणामध्ये तुमचं मान्य करतात एका विशिष्ट मर्यादेत, त्या मर्यादेबाहेर ते मान्य करत नाहीत. पण न्यायालयावरती असं काही दडपण नसतं. मग त्यावेळेला आपण, तुम्ही कुणी जे कुणी असतील ते न्यायालयाच्या विरोधामध्ये मोर्चे काढू शकणार आहात का? आणि काढले तरी न्यायालयावर त्याचा परिणाम होणार आहे का? हे एक एक मुद्दे महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. म्हणजे आपण जेव्हा काही एक अतिशय महत्वाची इतिहासामधली गोष्ट आहे महाराष्ट्राच्या, महाराष्ट्र एका अशा टप्प्यावरती उभा आहे की ज्याच्यात जर आपली फसगत झाली, गफलत झाली, तर आतापर्यंत जे मिळवलं तेही जाऊ शकतं. आणि मी दोघांना इशारा दिलेला आहे, लक्षात घ्या. मराठ्यांचं आरक्षण, मराठे मागास आहेत की नाहीत वगैरे हे मुद्दे वेगळे आणखी, पण ऑलरेडी मराठ्यांचे काही अभ्यासक आरक्षणाचे तिथे गेलेले आहेत आणि त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या निदान काहींना तरी आव्हान दिलेलं आहे कोर्टामध्ये, आणि त्याच्यातलं काही आव्हान टिकणार नाहीच अशी खात्री परत मी तुम्हाला सांगतो, ओबीसीच्या आरक्षण समर्थकांना सुद्धा देता येणार नाहीत. आपल्या अनुयायांना खुश करण्यापुरतं बोलणं वेगळं, लक्षात घ्या, आणि तिथे ते टिकतं का नाही हे पाहणं हे वेगळं. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला असं म्हणेन की सगळ्यांनी विचार करताना हे सगळे पर्याय लक्षात घ्यावेत. आणि आणखीन एक गोष्ट सांगतो, मी 2-3 ठिकाणी असं ऐकायला मिळालं मला आणि ते मी ऐकून जरा थोडा चकित झालो. ते असं होतं की मराठ्यांना जेव्हा उभं राहायची वेळ येईल, मराठे आणि त्यांचे अपेक्षित समर्थक वगैरे वगैरे, मराठेच मुख्य, तर असं करताना ते असं म्हणतायत लोक काही की दगड उभा करा, धोंडा उभा करा, तो निवडून येणार केवळ या मुद्द्यावरती. चांगली गोष्ट आहे, जरी एवढं कुणात मतदानाचं सामर्थ्य असेल, एवढं जर कुणी एखाद्या आपल्या नेत्याचं ऐकत असेल तर फाईन. म्हणजे केवढी एक ऐतिहासिक घटना म्हणायला लागेल आपणाला की कोणालाही उभं करा, त्याला काही कळो. किंबहुना असा एक सूर ऐकू आला की ज्यांना काही कळतं, जे स्वतःला अभ्यासक म्हणतात किंवा अभ्यासक म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यांनीच आत्तापर्यंत नुकसान केलेलं आहे. असाही एक सूर कुठे कुठे आळवताना मला ऐकायला आलेला आहे कुणीतरी आळवताना. आता मी सांगेन, खरंच जर आपण असं करू शकलो तर ज्यांना कळतं ते लोक आरक्षण देताना भांबावतात, तर ज्यांना खरंच काही कळत नाही त्यांच्याकडनं ही प्रक्रिया कशी पुढे नेली जाऊ शकेल? आणि त्याच्याही पेक्षा आणखीन एक महत्वाचा गोष्ट आहे, म्हणजे हा प्रश्न फक्त मराठ्यांचा नाहीये, फक्त ओबीसींचा नाहीये. महाराष्ट्राचा जर गाडा चालवायचा असेल तर खरंच दगड आणि धोंडे चालतील का हो? तेव्हा याही प्रश्नाचा गंभीरपणे विचार भावनेच्या आहारी न वाहवत न जाता मराठ्यांच्याही नेतृत्वाला करावा लागेल. तर हे माझं विश्लेषण मी सगळ्यांच्या विचारासाठी पुढं ठेवलेलं आहे. आपण सगळ्यांनी, मराठ्यांनी, ओबीसींनी, राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी वगैरे वगैरे, आणि महाराष्ट्रातल्या जनतेनी, सारासार विचार ज्यांचा शाबूत आहे अशांनी, अभ्यासकांनी या प्रश्नाकडे अत्यंत गांभीर्याने पाहिलं आहे, पाहिलं पाहिजे. मी असं म्हणेन की अशा टप्प्यावरती आपण आहोत की इथे जर आपली वाट चुकली, लक्षात घ्या, दोराहा चौराहा ज्याला काही म्हणतात ते एखाद्याची जास्त, तर महाराष्ट्राचं जे नुकसान होईल ना त्याची भरपाई होणं मला तरी आत्ता फार अशक्य दिसतंय. तेव्हा सावध, रात्र सगळ्यांच्याच सगळ्यांच्याच वैऱ्याची आहे. धन्यवाद.